शेगाव-मनसगाव रोडवर गोरक्षक दलाच्या गोपनीय माहितीच्या आधारे दोन बोलेरोतून निर्दयीपणे कोंबून नेण्यात येणाऱ्या बारा गोवंशकांची सुटका करण्यात आली आहे. शेगाव ग्रामीण पोलिसांच्या मदतीने ही कारवाई यशस्वीरित्या पार पडली आहे. गोवंश रक्षणाचा आदेश असतानाही राज्यात गायींची बेकायदेशीर वाहतूक अजूनही बिनधास्त सुरू आहे. मात्र आज दिनांक चौदा जून रोजी अकोल्यातल्या गौरक्षक दल आणि शेगाव ग्रामीण पोलिसांच्या संयुक्त कारवाईमुळे एका मोठ्या तस्करीचा पर्दाफाश झाला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे गोरक्षक दल अकोला यांनी शेगाव-मनसगाव रोडवर दोन बोलेरो पिकअप गाड्यांचा पाठलाग केला. या गाड्यांमध्ये तब्बल बारा गोवंश निर्दयतेने कोंबून कत्तलीसाठी नेले जात असल्याचे स्पष्ट झाले. गायींच्या मानेला दोर बांधून संपूर्ण जीव गाडीत ठोसून भरले होते. त्यांच्यावर अपार शारीरिक छळ झाला होता. हे दृश्य पाहून उपस्थित नागरिकही हादरले. शेगाव ग्रामीण पोलिसांच्या मदतीने दोन्ही गाड्या थांबवून ताब्यात घेण्यात आल्या. या कारवाईत गाडी चालक व गोवंश वाहतूक करणाऱ्यांना अटक करण्यात आली असून या प्रकरणी कत्तलीसाठी गोवंश वाहतूक प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईमुळे Devkinandan Goshala अकोला येथे सर्व बारा गोवंश सुरक्षितपणे हलविण्यात आले. गोवंश रक्षणासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांचे आणि पोलीस दलाचे या धाडसी कृतीबद्दल कौतुक होत आहे. ही घटना पुन्हा एकदा स्पष्ट करते की प्रशासन सजग राहिल्यास बेकायदेशीर गो तस्करांचा आटोकाही शक्य आहे.